पंढरपूर नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून दिवंगत आमदार भारत नाना भालके यांच्या सुनमयी आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमॅन भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिती भगीरथ भालके यांची उमेदवारी देण्यात आली याबाबतची माहिती काँग्रेसच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली आहे आज डॉक्टर प्रणिती भालके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून डॉक्टर प्रणिती भालके या भाजपासाठी खूप मोठं आव्हान ठरणार आहेत त्यामुळे अजूनही भाजपने आपल्या उमेदवाराचं नाव अद्याप घोषित केलेलं नाही भाजपाला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस एकनाथ शिंदे यांची शिवसेना मनसे यासह विविध संघटना डॉक्टर भालके यांच्या पाठीशी उभे आहेत का हे पाहणं गरजेचं नगराध्यक्ष विठ्ठल परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवाशी औदुंबरांना पाटील सहकार शिरोमणी वसंतदादा काळे स्वर्गीय यशवंत भाव स्वर्गीय राजूबापू पाटील आणि पंढरपूर मंगळवाड्याच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छा व तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कोणत्या आघाडीतून अर्ज भरलाय आणि किती अर्ज भरले मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एक अपक्ष अर्ज भर नगराध्यक्षपदासाठी टोन तर नक्कीच मनामध्ये आहे पण नाना रुपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे स्पर्धा वाटायची काही गरज नाही लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचं ठरलेला आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे विठ्ठल परिवार एक असं वाटलं होतं मात्र नंतर अभित पाटील आणि सावंत लांब जातील चित्र आहे काय तुम्हाला थोडं नाही मला असं काही धाकधूक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे कारण परिवारात दुपळी निर्माण झाल्याचं दिसते याचं काय परिणाम मला दुपळी वगैरे काही वाटत नाही काय विजन काय असला आता तुमचं नगरपालिकेत काय करायचं प्रामुख्यानं नगरपालिकेतून झालं गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत मुजोर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं पाईक आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचा आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे मी तमाम मायबाप जनतेला एवढंच आवाहन करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोकं आणि तेच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यवधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या श त्या क्षमतेने विकास झालेला नाही त्यासाठी कुठंतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्याला पसंती दिली महिलांसाठी खास काय भोजन असतं मी तमाम महिलांना एवढंच आव्हान करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरच्या अवस्था बघतोय आपण की रस्ते म्हणा पाणी म्हणा आपल्या बेसिक सुविधासुद्धा नगरपालिका आपल्याला आत्तापर्यंत देऊ शकलेली नाही आणि आत्ता, ना आत्ता महिलांचं म्हटलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं राहावं हो लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं म्हणजे बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे प्रयत्न तुम्ही बघा तमाम मायबाप जन ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे लोकांना मी एवढंच आव्हान करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदारबंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे दोन पराभव झाले पर म्हणून मी काही घरात बसलेली नाही जे निवडून आले ते बसलेत घरात पण मी घरात बसलेली नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचा विश्वास शंभर टक्के विश्वास आहे नक्की करेल अनेक का शक्ती काम करते मला मागे घ्यायची काय सांगू शकतो असं काय नाही बघा मी जिजाऊ सावित्रीबाई फुले अहिलामाई होळकर तारा राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माता रमाईची कन्या आहे आणि तारा राणींनी प्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक आदृश्यशक्ती माझ्यासोबत पण असणार आहेत आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहेत तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथं येईल